शिर्डी व परिसरातील चिमुकल्या अनाथ मुला मुलींना आजी आजोबांना आसरा देत त्या गोरगरीब, वंचित, अपंग, पीडित अनाथांच्या जीवनात आनंदाचे नवे किरण निर्माण करत त्यांच्या सुखदुःखात सदैव तत्पर राहत साई सेवेचं कार्य करणारे साई आश्रया परिवाराचे संस्थापक डॉक्टर गणेश काका दळवी यांचा काल वाढदिवस. तसेच गेल्या बारा वर्षांपूर्वी साई आश्रया परिवार नावाच्या लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं देखील आता मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं असून साई आश्रया परिवाराचा देखील वर्धापन दिन असा दुग्ध शर्करा योग काल जुळून आल्यानं साई आश्रया परिवारात मोठ्या उत्साहात गणेश दळवी आणि साई आश्रया परिवाराचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी साई खिचडी ग्रुपच्या वतीनं साई भजन संध्याचं आयोजन करण्यात आलं. तर आश्रमातील आजी आजोबा आणि मुलींनी साई आश्रया परिवारातील चिमुकलीचा आणि गणेश दळवी यांचा दोघांचा वाढदिवस असल्याने रांग लावत गणेश दळवी आणि चिमुकल्या परीला ओवाळत केक कापून फटाक्यांच्या आतिषबाजीत वाढदिवस साजरा केला. चिमुकल्या मुलांनी गणेश दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वतःच्या हातानं बनविलेले ग्रीटिंग त्यांना भेट देताच गणेश दळवी यांनी देखील चिमुकल्या मुलांच्या कल्पकतेचं कौतुक केलंय. आश्रमातील मुला मुलींनी गाण्यांवर नृत्य करत वाढदिवस आनंदात साजरा केला.
पाहिलं तर द्विगुणित दोन्ही मार्गाने आज एक आनंद या ठिकाणी साजरा होत आहे. त्यामध्ये आपल्या सबका मालिक एक प्रतिष्ठान साई आश्रय परिवार या संपूर्ण या संस्थेच्या वाटचालीला आज आपल्याला बारा वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. म्हणजे एक तप या ठिकाणी आपण पूर्ण केलं आणि ते साईबाबांच्या कृपेने, तसेच अनेक साई आश्रयावर प्रेम करणारे, मार्गदर्शन करणारे, सहकार्य करणारे या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आपल्याला बारा वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले. त्याचबरोबर दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याच साई आश्रयातील मुलगी, त्या मुलीला आज एक वर्षापूर्वी परी नावाची मुलगी झाली होती आणि खूप सुंदर अशी ती मुलगी आज आपण पाहू शकता. तिच्या चेहऱ्यावर जे तेज आहे तिला आज एक वर्ष पूर्ण झाले आणि भगवंताची कृपा की त्यावेळेस आम्हाला असं वाटलं डिलिव्हरी झाल्यावर तिच्या कपाळावरती काहीतरी रॅशेस पडले असतील, ते त्रि-, त्रिशूळासारखं दिसत होतं, परंतु आज आपण पाहू शकतो एक वर्षानंतर देखील तोच चमत्कार आपण या ठिकाणी बघतो. आणि नक्कीच अनेक गुरु असतील, अनेक संत असतील या ठिकाणी भेटायला ज्यावेळेस आले त्यांना मी सांगितलं, त्यांनी मी त्यांना या छोटीशी कहाणी तिची सांगितली तेव्हा लगेच त्यांनी सांगितलं की पुढे चालून हीच आम्ही तिचं नाव शांभवी ठेवलं, आज तिला लाडाने परी म्हणतात, ती पुढे चालून आपल्या धर्माचं काम करेल असं ऐकून नक्कीच खरोखर खूप मोठा आश्चर्याचा व आनंदाचा क्षण आम्हाला या ठिकाणी वाटतो. आणि असा हा तिचा छान वाढदिवस आपल्या साई आश्रय परिवारात साजरा होत आहे. सर्वांचे शुभ आशीर्वाद या ठिकाणी भेटत आहे. यामध्ये मुलं असतील, आजोबा आजोबा असतील, आमचे गुरुजन शिक्षक साईनाथ माध्यमिक विद्यालयाचे बेलदार सर या ठिकाणी आहेत, अनेक आपले कलाकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम साजरा होण्यासाठी मला कोणीही काही सांगितलं नाही की अशा पद्धतीचा कार्यक्रम करायचा किंवा काय, सगळा हा सहभाग साई आश्रयातील मंडळींनी केलेला आहे, तेव्हा मी त्यांचाही खूप खूप आभार मानतो. आणि तुम्हाला वाटत असेल सगळे आज म्हणायचे की काकांचा वाढदिवस, काकांचा वाढदिवस, नक्कीच आहे वाढदिवस. माझा जन्म आजच झालेला आहे, म्हणजे सतरा पाच ऐंशीचा जन्म माझा आहे, परंतु मला आपल्या मराठी शाळेत घेत नव्हते म्हणून आईने सतरा पाच एक्क्याऐंशी करून तिथं जन्म माझा ते जन्मतारीख दिलेली आहे, कारण त्यावेळी तसं व्हायचं. आणि दुसरी गोष्ट, आज बऱ्याच जणांनी पाहिलं असेल की काकांचा वाढदिवस आणि काका शांत आहे, थोडंसं सायलेंट आहे, परंतु ते कारण असं असतं की मला वाढदिवसच मुळात आवडत नाही. त्याचं कारण असं, एक छोटी गोष्ट सांगतो, एक सत्य परिस्थिती घडलेली की सर आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी ला शिर्डीत आलेलो आहे, आई वडील आम्ही राहुरी फॅक्टरीवरून. आणि इकडं आल्यानंतर कामाधंद्यासाठी आई वडील इकडं आले, मग आई धुणं भांडीचं काम वगैरे करायची आणि मी चार वर्षाचा असेल त्यावेळेस. आणि माझ्या शेजारी म्हणजे आम्ही वरुळे गल्लीत राहायचो, कचरू वरुळे म्हणून त्यांच्या शेजारी, आणि शेजारीच एक वाढदिवस साजरा व्हायचा. तर त्या ठिकाणी केक वगैरे त्यावेळेस काही नव्हतं, फक्त कपडे कसे नेहरू कपडे घालायचे, ओवाळायचं, औक्षण करायचं, पेढे वगैरे वाटायचे. असा वाढदिवस मी पाहिला. आता असं पाहिल्यानंतर मी घरी आलो आणि मी आईला म्हटलं मला असा वाढदिवस लगेच करायचा, मला माहित नाही माझी जन्मतारीख कधी आहे, मला वाढदिवस कधी आहे, काय मला ह्या गोष्टी काही माहित नाही, मला काही सांगू नको, मला वाढदिवस साजरा करायचा म्हणजे करायचा. मग त्याच पद्धतीने आईने लगेच मग आपले कांतीलाल शेठ आहे, कांती शेठ, तिथून एक ड्रेस आणला, नेहरू ड्रेस, तसाच मला खुर्चीवर बसवलं, पेढे आणले, तसंच ओवाळण्याचा कार्यक्रम सुरू. वाढदिवस नव्हता तरी साजरा झाला. आणि मग तो साजरा झाल्यानंतर मला असं कळलं की बरं ठीक आहे, मी हट्टीने तो साजरा केला, माझी तारीख नाही, काय नाही, वार नाही. आणि मग त्याच्यातून मला काय मिळालं, काय मिळाला, कोणता आनंद मिळाला, हा क्षुल्लक गोष्टीचा आनंद आपल्याला मिळाला. परंतु मग त्यावेळेस त्यावेळेस मी ठरवलं, आपण आईला त्रास दिला, इथून पुढे आयुष्यात आपण कधीच त्रास कोणालाच देणार नाही आणि कधीच वाढदिवस साजरा करणार नाही. त्यापेक्षा आपण वर्षभर लोकांशी चांगलं वागावं, कोणाला त्रास नाही देऊ, कोणाचं भलं होईल असं वागावं. दुसरी गोष्ट, मी लवकर कोणाच्या पाया पडत नाही आणि माझ्या कोणाचे मी कोणाला माझ्या पाया पडून देत नाही. कारण काय, सगळ्यात महत्वाचं आपण कौतुक करतो, शुभेच्छा देतो, आता तर व्हॉट्सअपवर शुभेच्छा असतात खूप. परंतु दुसरी गोष्ट, आपण एखाद्याच्या शुभेच्छा घेतो किंवा एखाद्याला शुभेच्छा देतो, पण आपण त्याची काळजी करतो का? आपण त्याला खरोखर मानतो का? चांगलं बोलतो का आपण त्याच्याविषयी? नाही बोलत. तर मग मला काय वाटतं, एखाद्याच्या पाया पडण्यापेक्षा नक्कीच म्हणतात आई वडिलांच्या पाया पडलं पाहिजे. मी देवाला सुद्धा नमस्कार घालतो, वाकू नाही घालतो, पण देव कसं, देव भक्कम आहे, ते स्वतः स्वतःच सगळं काही करू शकतात. कारण आपण त्यांना मागत असतो, ते आपल्याला काही मागत नाही. परंतु आपले आई वडील, आपल्या आई वडिलांच्या पाया पडण्यापेक्षा मला असं वाटतं त्यांच्या चरणांची सेवा आणि त्यांच्या पायांचं, त्यांच्या प्रकृतीचं रक्षण आणि सेवा करणं हेच मला सगळ्यात मोठं पाया पडल्यासारखं वाटतं. एक मिनिटासाठी पाया पडायचं आणि बाजूला निघून जायचं, पुन्हा आई वडिलांना जो त्रास आहे तो त्रास कमी करण्याचं काम आपण नेहमी कधी करत नाही आणि त्या त्रासामध्ये टाकायचं काम मात्र आपण करत असतो. मग आपण बघतो आता वृद्धाश्रमामध्ये वृद्ध वाढत आहे. मला तर असं वाटतं की आश्रमच नसावं, कुठलाच आश्रम नसावा. नेहमीच आपण दुसऱ्याचा आदर करावा, नेहमीच आपण लोकांचं भलं करण्याचा प्रयत्न करावा. जितकं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण नक्की त्या त्या मार्गे आपण चाललं पाहिजे. आता आपण बघतो की झाडं, आपण झाडाखाली बसतो, सावलीत बसतो, फळं खातो किंवा काय, परंतु मी नेहमी मला वाटतं आपण झाडाला धन्यवाद देतो का? नाही देत कधीच. मग झाडाविषयी असेल किंवा आपल्या आईवडिलांविषयी असेल, देवाविषयी असेल, आपल्या गुरुजनांविषयी असेल, आपल्या मित्रपरिवाराविषयी असेल, आपण खरोखर जर आपल्यासाठी जो धावून येत असेल, आपल्याला जो मदत करत असेल, नक्कीच त्याला धन्यवाद आणि आभार व्यक्त हे करायलाच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये असं बघायला नाही पाहिजे की आपण चार चौघात आहे आणि आपण त्याला पर्सनल thank you म्हणू. पर्सनल नाही, आपण समाजासमोर देखील त्याला आभार मानले पाहिजे. आता पुस्तकाच्या बाबतीत देखील पुस्तकामुळे, गुरुजनांमुळे खूप लोक घडतात, शाळेमुळे घडतात, पण आपण धन्यवाद लवकर कोणी म्हणत नाही. तर त्यासाठी मी आता बसले बसले थोडंसं मला वाटलं होतं, लिहिलं मी थोडंसं आणि ते तुम्हाला वाचून दाखवतो. ते झाडांविषयी आहे, आईवडिलांविषयी आहे, देवाविषयी आहे, आपल्या मित्रपरिवाराविषयी आहे आणि त्याचबरोबर आपले गुरुजन वर्ग. परंतु मी ते पुस्तकासाठी लिहिले, तेच मी तुम्हाला वाचून दाखवतो. किताबें तो बहुत सारी पढ़ चुके हैं हम, कुछ अच्छी कुछ बुरी, सीखा है उनसे नेचर और कल्चर, पाया है ज्ञान बहुत सारा, इसलिए मुझे मानते हो आप लोग, लेकिन कुछ सोलो कुछ सालों बाद बिखर गई किताब, सारे बिखरे पन्ने, जिसे मैंने पढ़ा था मैं चला गया उन्नति की ओर, बिखरे पन्नों की किताब चली गई समाप्ति की ओर. ओम साईराम.
आज काकांचा वाढदिवस आणि साई आश्रय परिवाराचं सुद्धा वर्धापन दिन, बारावा आहे ना?
हा, बारा बारा
बारावा वर्धापन दिन म्हणजे एक जवळपास तप पूर्ण झालेलं आहे. आणि या एका तपाच्या कालावधीत त्यांनी जो संघर्ष केला हा आश्रम इथपर्यंत आणण्यासाठी, काका या मुलांसाठी, या अनाथांसाठीच या धर्तीवर या बाबांची शिर्डीत पाठवलेलं आहे. आयुष्यभर तुम्ही या लोकांच्या सोबत जे पालकत्व स्वीकारलेलं आहे ते शेवटपर्यंत असंच निरंतर बाबांची सेवा या माध्यमातून सुरू राहो हीच बाबांची चरणी पण प्रार्थना करतो आणि तुम्हाला पण विनंती करतो. पुन्हा एकदा आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.